स्थान म्हणजे कोणतं? तर पंचायत राज. त्या पंचायत राज्याची निवडणूक आहे. नगरपालिका त्याची संपली. म्हणजे नगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही. आणखी काही दिवसांनी विधानसभा आणि लोकसभेचं सुद्धा हे चित्र आपल्याला ऐकायला मिळेल. आणि ते येऊ द्यायचं नसेल तर वाटेल ती किंमत देऊ, पण लोकशाही ही आम्ही उद्ध्वस्त होऊन देणार नाही. हा निकाल तुम्हा आम्हा सगळ्यांना घ्यायचा. आणि असं का वाटतं आहे? आणि त्याचं कारण मोदींना आम्ही जवळून पाहतो. तुम्ही मोदींना टीव्हीवर पाहता, एखाद्या सभेवर पाहता, आम्ही पार्लरमध्ये बघतो. त्यांच्याशी बोलायची संधी मिळते, त्यांची मानसिकता काय ही समजून घ्यायची स्थिती मिळते. आणि त्यामुळे आज भारताच्या बाहेरसुद्धा जी शंकेची स्थिती आहे त्याची नोंद ही तुम्ही घेतली पाहिजे. आणि त्यासाठी या निवडणुकीमध्ये काही झालं ते चालेल, पण लोकशाही टिकेल अशा पद्धतीची राजवट या देशात येईल याची काळजीची आपल्याला घ्यायची आहे. मोदी साहेब त्यांचा विश्वास या गोष्टीवर नाही. ते काल इथे येऊन गेले, अनेक ठिकाणी येऊन जातात. त्यांच्या भाषणामध्ये मी काय, उद्धव ठाकरे काय, त्यांच्या बोलण्याशिवाय त्यांचेच फरक नाही. काय हरकत नाही बोला. देशाचा प्रधानमंत्री येतो आणि आमच्या टीका टिप्पणी करतो. माझ्या दृष्टीने तो आमचा बहुमान आहे, कारण त्यांना दुसरं कोणी दिसत नाही. आज कुठेही जाईल त्या ठिकाणी बोलतात. सोलापूरला गेले माळशिरसला आणि ते बोलले की महाराष्ट्रामध्ये गेले 50 वर्ष एक आत्मा हा हिंदतोय म्हणजे सगळीकडे. त्यांना मला सांगायचं की 50 नाही, मला विधानसभेत येऊन यंदा 56 वर्ष झाली. त्यामुळे हा आत्मा 56 वर्ष महाराष्ट्रात शोधतोय. आणि तो 56 वर्ष हा शोधतोय की या 56 वर्षामध्ये मोदीसारखे कुण्या व्यक्तीने आली नव्हती. आम्ही इंदिरा गांधी पाहिलं, आम्ही कॉलेजमध्ये असताना जवाहरलाल नेहरू पाहिले, आम्ही राजीव गांधी पाहिले, आम्ही नरसिंहराव पाहिले, अनेकांच्याबरोबर काम केलं. त्याची चिंता आम्हाला कधी वाटली नाही. पण आज कोणतरी एक आत्मा याची चिंता मोदींना वाटते तो आत्मा महाराष्ट्राच्या सामान्य माणसाला या आत्म्याची चिंता असलेल्या लोकांपासून सुटका कशी करता येईल त्यासाठी तो महाराष्ट्रात येतो. त्यामुळं या सगळ्याच्या संबंधी अधिक बोलण्याचं काम नाही. अनेक गोष्टी त्यांनी केल्या. काय आत्ताच अनेकांनी सांगितलं, काय शेतीचा प्रश्न सोडवला. खरं म्हणजे ते निवडणुकात तुमच्यापैकी अनेकांनी अनेक फायदे असतील, पण ही निवडणूक थोडी वेगळ्या पद्धतीने करतात. पूर्वी काय असायचं, निवडणुकीची तारीख जाहीर झाली की सबंध देशाच्यासाठी एक असायची, ते जास्तीत जास्त 2 दिवसात असायची. आज महाराष्ट्राची निवडणूक 4-5 टप्प्यांनी घेतली आणि दुसऱ्या बाजूने तामिळनाडूमध्ये तुम्ही गेलात तर तामिळनाडूची निवडणूक एका दिवशी सगळी आहे, उत्तर प्रदेशची 2 दिवसामध्ये, मग महाराष्ट्राचं 4 किंवा 5 दिवस का? आणि त्याचं कारण हे आहे स्वच्छ, मोदी साहेबांना खात्री नाही, त्यांना पुन्हा पुन्हा येता यावं त्यासाठी महाराष्ट्राच्या निवडणुकीचं वेळापत्रक आहे ते त्यांनी बदललं आणि आज या पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरं जातो. हे आधीच्या वक्त्यांनी सांगितलं. या निवडणुकीला सगळ्यात महत्त्वाचं आहे की राज्यकर्त्यांना तुमच्या कार्यक्रमासंबंधी, तुमच्या निर्णय क्षमतेसंबंधी चिंता असावी, या पद्धतीने त्यांची पावले आहेत. आज बघा, आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की लोकशाही संकटात आहे. लोकशाही म्हणजे काय? लोकशाही म्हणजे कुठलाही निर्णय घ्यायचा अधिकार घटनेने तुम्हाला दिला आणि तो निर्णय तुम्ही घ्यावा मतपेटीद्वारे, याचा अर्थ संसदीय लोकशाही. आज त्याची चिंता सबंध देशात आहे. मी काल एके ठिकाणी बोलताना सांगितलं की माझ्या जुन्या मतदारसंघामध्ये निवडणुकीचा नारळ फोडायचा कार्यक्रम होता. मोठी सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये एक कोणतरी तरुण माणूस उभा होता. माझ्या काही लक्षात आलं, हा माणूस कोणतरी बाहेरचा दिसतो, आपल्या भागातला दिसतो. कार्यक्रम संपला, मी त्याला बोलून घेतलं. म्हणजे कहाँ से आया? त्यांनी सांगितलं न्यूयॉर्कवरून. म्हणजे अमेरिका? हो, म्हणजे अमेरिकेवर. म्हणजे अमेरिकेवर इथल्या निवडणुकीच्या संबंधी काय तुम्हाला औत्सुक्य आहे? त्यांनी सांगितलं की जगामध्ये दोन देशामध्ये सगळ्यात मोठी लोकशाही आहे, एक नंबर भारत आणि दोन नंबर अमेरिका. आणि त्यामुळे अमेरिकेच्या जनतेला चिंता ही आहे की ही निवडणूक कशी होते, या निवडणुकी लोकशाहीच्या पद्धतीनं होईल का नाही यासंबंधीची शंका लोकांच्या मनात आहे. म्हणून आमचं जे वर्तमानपत्र आहे त्याचं नाव न्यूयॉर्क टाइम्स, त्यांनी मला मुद्दाम ही निवडणूक कव्हर करायला महाराष्ट्रात पाठवली. म्हणजे जगाला सुद्धा चिंता आहे.
शेतकऱ्यांच्या कशा आत्महत्या थांबणार आहे? या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून आदरणीय पवार साहेबांनी काम केलं आणि एकाच वेळेस सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. पवार साहेबांनी जे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले ते अद्यापपर्यंत कोणाला घेता नाही आले. आज जर या ठिकाणी बसलेल्याला विचारलं मी, देशामध्ये कृषी मंत्री कोण, सांगता येणार नाही, कारण कधीच या सरकारने आमच्या शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला नाही. आज फक्त डेव्हलपमेंटवर बोलणं अपेक्षित असतं. तुम्ही एखादा अमेरिकेचा माणूस जर भेटला, रशियाचा माणूस जर भेटला आणि आपण त्याच्याशी ज्या चर्चा करतो तो त्या देशाच्या डेव्हलपमेंटवर बोलत असतो. आज भारत देशाची काय परिस्थिती आहे? भारत देश हा जातीवादावर, धर्मावर बोलतो. जर ही वेळ येणार असेल तर कधी आपला भारत देश सुधारणार आहे? काल देशाचे पंतप्रधान नगरमध्ये येऊन गेले, त्यांनी हिंदू मुस्लिमांवर त्या ठिकाणी भाष्य केलंय. अरे आम्हाला हिंदुत्व शिकू नका. अरे छत्रपती शिवरायांना जे प्रेरित आहे ते हिंदुत्व आमच्याकडे. 18 पगड जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालणारं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. आम्हाला कुठे गुजरात्याच्या आणि युपीच्या लोकांचं हिंदुत्व मान्य नाही आम्हाला. अरे 18 पगड जाती धर्माच्या घेऊन जाणारा राजा छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराजांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. आज माझ्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आणि ज्यांना तुम्ही 5 वर्षापूर्वी निवडून दिलं, यांच्या इतके तर खोटारडे कुणीच नाही. मध्ये काय अमित शहांना भेटले आणि बाहेर येऊन सांगितले की कांद्याच्या निर्यात बंदीबाबत आम्ही भेटलो आणि पेपरला बातम्या छापून आणल्या, कांद्याची निर्यात बंदी उठवण्यासाठी आम्ही भेटलो आणि निर्यात बंदी उठली. मार्केट कमिटीत सत्कार केला, मीडिया समोर मुलाखती दिल्या. काही तास गेले नाही तर त्या अधिकाऱ्याने सांगितलं की अशा पद्धतीची निर्यात बंदीच उठली नाही. म्हणजे त्यांना एक सवय, खोटं बोल पण रेटून बोल. आज आमच्या दुधाची काय परिस्थिती आहे? दुग्ध विकास मंत्री कोण आहे? अरे माझ्यासारखा जर दुग्ध विकास मंत्री असताना आणि एखादा शेतकरी मला रस्त्याने जरी भेटला असताना म्हणला असताना जरा दुधाचं बघा, मी विचारलं असतं किती, कारण मला माहिती आहे शेतकरी स्वार्थी नाही. तू म्हणला असता बघा जरा 35 रुपयापर्यंत जुळा तर काय. नाही लय 35 कुठं मागवते येड्या, 45 रुपये देऊन टाकी तू म्हणला असता, जा. अरे द्या ना शेतकऱ्यांना द्या, पण नाही, शेतकरी हा गरीबच राहिला पाहिजे या भावनेतून काम करणारे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये असं भाषण केलं जातं ह्या कुटुंबाकडून, 50-60 वर्षापासून ह्या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व आहे, आम्ही सांगन हेच ह्या जिल्ह्यामध्ये होतंय. मी या सर्व जनतेच्या वतीने तुम्हाला एक प्रश्न विचारतो, साधं एखादं मेडिकल कॉलेज आणता आलं? साध्या शैक्षणिक संस्था शासकीय उभ्या करता आल्या? अरे ते तर सोडून द्या, नगर मनमाड रस्ता, शिर्डी साईबाबांकडे जाणारा रस्ता सुद्धा त्यांना करता आला नाही, तर हे काय विकासाच्या गप्पा मारणार आहे? त्यांनी फक्त याची जिरवा त्याची जिरवा, याचं स्टेटस ठेवलं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करा. अरे काय, अरे रावणाचा सुद्धा अहंकार संपलेला आहे. राजकारणात कुणी अमरपट्टा घेऊन आलेला नाही. मी राऊत साहेबांना सांगू इच्छितो, राऊत साहेब, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली, ही सर्वसामान्य जनता वर्सेस धनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य जनता एखादी निवडणूक हातात घेतं त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं, परिवर्तन हे अटळ असतं. काल परवापासून आता लक्ष्मीचं दर्शन चालू आहे. कुछ भी करो कुछ नहीं होता. आता लोकच बदलले, प्रत्येकाच्या मनामनात आणि प्रत्येकाच्या घराघरात फक्त तुतारीच वाजती. अरे आज विकासावर बोलणं अपेक्षित होत. आता काल उद्या परवा काहीतरी आपल्याकडे नगरला तर गेली युपीच्या मुख्यमंत्र्यांची. त्यांना मी एक सांगू इच्छितो, माझ्याकडे हाकेच्या अंतरावर सुपा MIDC आहे. ती MIDC Pawar साहेबांनी शुभारंभ केला. त्या MIDCत निम्मे कामगार तर युपीचे ना, आम्हीच त्यांना संरक्षण देतो. जाऊ दे, आले बिचारे पोट भरायला. तिकडलं डेव्हलपमेंटवर बोला, इकडे चाललेत कुठं? हा, या ठिकाणी तुमच्या समोर मी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
आज लोकसभेची निवडणूक, लोकसभेची निवडणूक म्हणल्यानंतर आपल्याला असं वाटतं, जाऊ द्या, देशाची निवडणूक आहे, आपल्याला काय करायचंय. आपण ग्रामपंचायतच्या निवडणुकीला महत्त्व देतो, त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभा. आपल्याला वाटतं काही अडचण आली तर सरपंचाच्या दारात जाता येतं, सभापतीकडे जाता येतं, आमदारांकडे जाता येतं, जाऊ द्या, काय खासदाराकडे काम असायचं आणि काय देशाचं आपलं तरी आपल्याला तरी काय करायचं. पण या खालच्या सगळ्या निवडणुकांपेक्षा सर्वात महत्त्वाची जी निवडणूक असेल ती म्हणजे लोकसभेची निवडणूक. ती यासाठी लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे, ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. ही देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ते संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्यामुळे तुमचे आशीर्वाद या ठिकाणी घेण्यासाठी आलेलो आहे. माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्न मांडण्यासाठी लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, गेल्या 10 वर्षापासून केंद्रात भाजपचं सरकार आल्यापासून माझ्या शेतकऱ्यांच्या हिताचा एक सुद्धा निर्णय घेतलेला नाही. एक काळ भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून त्या भारत देशाकडे पाहिलं जात होतं. त्या भारत देशामध्ये आज सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण पाहायला मिळतात आणि त्याचं सरासरी प्रमाण काढलं तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्या माझ्या शेतकऱ्यांच्या. सरकार म्हणतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत. अरे शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर थांबवायच्या असेल तर माझ्या शेतीमालाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव दिला पाहिजे. फक्त घोषणा करायच्या आणि प्रत्यक्ष अंमलात कुठलंच आणायचं नाही. आज काय परिस्थिती पिकांची, कांद्याची काय परिस्थिती आहे, सोयाबीनची काय परिस्थिती आहे, कपाशीची काय परिस्थिती, ऊसाची काय परिस्थिती आहे. आणि शेतीला जोडधंदा म्हणून ज्या धंद्याकडे पाहतो त्या धंद्यावर माझ्या प्रत्येकाच्या शेतकऱ्याचं कुटुंब चालतं, तो म्हणजे दूध धंदा. आज त्या दूध धंद्याची काय परिस्थिती आहे? बिसलरीची बाटली जर घेतली तर 20 रुपयाला बिसलरीची बाटली आणि दूध.
आणि म्हणून मला खात्री आहे की असाच माणूस इकडल्या प्रश्नांसाठी, इकडल्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी दिल्लीच्या पार्लमेंटला गेला पाहिजे. ही सभा भर उन्हामध्ये होते. 1 वाजून गेलाय, तप्त ऊन आहे, वरून सूर्य आग ओकतोय आणि आपण अजूनही वक्त्यांना बोला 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 सांगताय. त्याचा अर्थ असा आहे की श्रीगोंद्याची जनता जी आहे ही अत्यंत जागरूक आहे आणि अत्यंत सावधपणे मतदान करणारी आहे.
मी गेले काही दिवस या भागाकडे पाहतोय, माहिती घेतोय. ज्या क्षणी निलेश लंके यांचं नाव जाहीर झालं लोकसभेचे उमेदवार म्हणून, तेव्हा आम्ही निर्णय देऊन टाकला, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक खासदार दिल्लीला गेला. महाराष्ट्रामध्ये ज्या मोजक्या जागा आहेत जिथे प्रचार करायची खरं म्हणजे गरजच नाही आपल्याला महाविकास आघाडीला फार, त्यातली ही निलेश लंक्यांची जागा आहे. निलेश लंके यांना आम्ही आज ओळखत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस आज ओळखते. पवार साहेब, थोरात साहेब हे आमचे तालुका प्रमुख होते, हे आमचे अत्यंत कडवट शिवसैनिक, आज ते महाविकास आघाडीमध्ये आहेत असं मानतो. आणि आमची सगळी शिवसेना जी आहे ती त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. माझा एक फोन श्रीगोंद्यामध्ये असतो रोज, विचारा साधन पाचपुते यांना, साधन काय चाललंय लंक्यांचं? साधन म्हणतात काय काळजी करू नका, श्रीगोंद्यामध्ये 50च्या पुढे लीड आहेच कमीत कमी. हे मी यासाठी सांगतोय. मगाशी रोहित पवार आपण इंग्लिशमध्ये भाषण केलं थोडंसं, खासदाराला इंग्लिश आलंच पाहिजे असं काय नाही, खूप लोकांना इंग्लिश येतं, पण पार्लमेंटला किती लोक तोंड उघडतात जनतेच्या प्रश्नावर, पाण्याच्या प्रश्नावर, कांद्याच्या प्रश्नावर, शेतीच्या प्रश्नावर, दुधाच्या प्रश्नावर. हे जे तुमचे खासदार आहेत, 5 वर्षामध्ये त्यांनी या भागातला एक तरी प्रश्न संसदेमध्ये विचारलाय का, तोंड उघडलंय का? याचा रेकॉर्ड पार्लमेंटला मिळतो, तो आपण पाहायला पाहिजे. कधी नाही. यांचं आयुष्य ऐषारामीत गेलेलं आहे. आम्ही तिकडे पाहतो ना त्यांना, पण आता चालणार नाही. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तनाची लाट मला आलेली दिसते आहे आणि त्या लाटेचे तडाखे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बसत आहेत. निलेश लंके हा आपल्यातला माणूस आहे आणि जर आपले प्रश्न मांडायचे असतील तर ते प्रश्न मांडणारा आपल्यातला माणूस हा संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये गेला पाहिजे. ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती, माननीय शरद पवार साहेबांची भूमिका आहे आणि ही काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाची भूमिका आहे. गेले 10 वर्ष देशामध्ये नरेंद्र मोदीचं राज्य आहे. मला आजच समजलं की नरेंद्र मोदी काल या भागामध्ये येऊन गेले, काल नगरला आले होते. पंतप्रधान पूर्वी महाराष्ट्रामध्ये आले की आम्हाला 8 दिवस आधी कळायचं प्रधानमंत्री येतात, प्रधानमंत्री येत आहेत. आता तिथे मुक्काम करायला लागले महाराष्ट्रात तरी आम्हाला कळत नाही प्रधानमंत्री आलेले आहेत म्हणून. लोक आता त्यांना बेदखल करण्याच्या विचारामध्ये आहेत. गेल्या 20 दिवसामध्ये 27 सभा महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्र्यांनी घेतल्या. मुंबईमध्ये 10 सभा घेणार आहेत आणि ज्या उरलेल्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये अजून त्यांच्या 18 ते 20 सभा होणार आहेत. आपण म्हणताय प्रधानमंत्री नाही, ते प्रचारमंत्री झालेले आहेत. 10 वर्षात उत्तम काम केलं असतं तर अशी वणवण फिरायची वेळ आपल्यावरती आली नसती. 4 दिवसापूर्वी आमचे प्रधानमंत्री अयोध्येला गेले, राम मंदिरात पोहोचले, कपाळाला गंध भस्म लावलं, फोटो काढले. हा त्यांचा प्रचाराचा भाग आहे. पण ह्या वेळेला त्यांना प्रभू श्रीराम सुद्धा पावणार नाही अशी परिस्थिती आहे. राम, कृष्ण आणि या भूमीवरचे किंवा सर्व 33 कोटी देवांनी ठरवलाय नरेंद्र मोदीचा पराभव करायचा. ज्या पद्धतीने रावणाचा आणि कंसाचा पराभव झाला, रावण आणि कंस सुद्धा हिंदूच होते. रावण कंस हे सुद्धा प्रखर हिंदुत्ववादी होते, पण त्यांचाही पराभव झालाय, लक्षात घ्या. कारण ह्यांचं जे काम आहे गेल्या 10 वर्षातलं, हे देशाला खड्ड्यात घालणार, जनतेला खड्ड्यात घालणार. रोज खोटं बोलताय. खोटं बोलण्याची स्पर्धा जगात लावली ऑलिम्पिकला तर नरेंद्र मोदीला गोल्ड मेडल मिळालं पाहिजे. आणि खोटं बोलण्याची स्पर्धा आता यापुढे ऑलिम्पिकमध्ये आपण घ्यायला पाहिजे आणि नरेंद्र मोदीला पाठवायला पाहिजे. ऑलिम्पिक गोल्ड मेडल आपल्याला कधी मिळत नाही. या सबसे तेज झूठ बोलने वाला प्रधानमंत्री.
हा.
आणखी एक गोष्ट सांगतो की आपले उमेदवार निलेशजी लंके यांच्या सभा, यांच्या निवडणुकीच्या सभा मी आतापर्यंत आम्ही खूप सभा पाहिलेल्या आहेत. साहेबांचं पूर्ण आयुष्य सभेमध्ये गेलं, त्यानंतर माझाच नंबर सध्या लागतोय की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वेळा निवडणुका करण्यामध्ये. परंतु ह्या सभामध्ये करंट असतो. साधारणतः लाईट लागण्याकरता 360 व्होल्टचा करंट असतो, पण तुमचा करंट 3000 व्होल्टचा मला वाटतो. आता ज्यावेळेस 3000 व्होल्टचा करंट ज्यावेळेस असेल तुमच्यामध्ये, तर शॉक केवढा राहणार? जाळ होणार, जाळ. आणि ज्या उत्साहानं तुम्ही आले, कालची मी माहिती घेतली की दोन सभा झाल्या निलेशजी लंके यांच्या आपल्या उमेदवारांच्या. एक झाली चिंचोंडी पाटील आणि दुसरी झाली अळकुंडी. तुम्ही कल्पना करू शकत नाही, रात्री 12, 1, 2 वाजलेले असतात. लोक, हजारो लोक, आणि त्या गावची लोकसंख्या नाही एवढी, शेजारपाजारचे गाव लोक जमतात, जल्लोषानं स्वागत करतात. आणि हजारोची सभा ती होत असते, इतकी मोठी, हजारो लोक आणि एवढा जल्लोष. माझ आपण म्हणतो की वारं, याचं वारं आहे, याचा हवा आहे, याची हवा, त्याचे हवा. आता हवा आणि वादळ नाही राहिलं, हे वादळ झालंय, वादळासारखं आलंय, तुम्हाला खरं सांगतो. आणि त्यामुळं विजय खूप मोठा आपला निश्चितपणे राहणार. चक्रीवादळ झालं आता. आणि आता चक्रीवादळ कोण कोणाला फेकून देणार आहे, आता पहा कसं लांब उडून जाऊन पडल. परंतु हे आहे, हे खरं आहे. निवडणूक तुम्ही अत्यंत यशस्वी रीतीनं पुढे नेता आहे. खरं म्हणजे अजूनही काळजी तुम्हाला सगळ्यांना करावं लागणार आहे, काळजी घ्यावीच लागेल. नुसतं वादळ येईन, हवा येईन, चक्रीवादळ म्हणून नाही चालायचं. तुम्हाला शेवटचं मतदान होईपर्यंत काळजी घ्यावं लागणार आहे. शेवटचं मत पडेपर्यंत आपल्या आपल्या गावामध्ये प्रत्येक मत हे आपल्याला पडेल, महाविकास आघाडीला पडेल, तुतारी वाजवणाऱ्या हातानं तुतारी वाजवणाऱ्या माणसाला पडेल. एका हातात मशाल आहे, एका हातात तुतारी, अशी आमची अवस्था आहे सध्या. त्याला आपण याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. विनंती करून लोकांना सांगावं लागेल की बरोबर राहा, कारण काळजी आम्हाला अशी वाटते. मला समजलं श्रीगोंद्याला सकाळपासून आलो, ऐकतोय, काही काही म्हणतात की निरोप येतो दादाच्या निरोपाच्या फोनची वाट पाहता, येऊन जा म्हणून. असं कोणी दादा म्हणजे बाबा दादाची वाट पाहतात हो. आता कोण बाबा दादा मला कळालं नाही. दादाची वाट पाहतात येऊन जा म्हणून. येऊन जाऊन असा जर कुणी येऊन जाऊन असेल कुठं आणि वाट पाहत असेल, तो गावात आला का त्याच्या भोवती तुतारी वाजवायचा कार्यक्रम तुम्हाला करावा लागणार.
एक निलेश लंके हे अत्यंत सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, हा 4.5 वर्ष आमदारकीचे मी त्यांचे पाहिले. मनापासून काम करणारा, मनापासून अंतकरणापासून रात्रंदिवस काम करणारा असा कार्यकर्ता आमदार झाला. त्यांच्या पुढे आव्हान आलं कोरोनाच्या संकटाचं. सगळ्यात चांगल्या पद्धतीनं, खरंय की आम्ही होतो महाविकास आघाडी, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कोरोनाच्या संकटामध्ये आम्ही राज्य म्हणून चांगलंच काम केलं, पण आपला मतदारसंघ सांभाळणारा आणि काम करणारा, रात्रंदिवस काम करणारा, त्यांच्यात राहणारा माणूस, त्यांच्यात राहणारा आमदार म्हणजे कोण, तर आपले निलेश लंके होते की ते त्यांच्यामध्ये राहत होते. ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे सर्वांसाठी. आणि पुढचं तुम्हाला सांगतो, तुम्हाला असा कार्यकर्ता मिळालाय, ते म्हटले पाटात झोपवतो झोपणार. अरे म्हणजे पाटात एकट्याला झोपून नाही चालायचं, तुम्हाला झोपावं लागेल, नाही तर तुम्ही राहा घरी नाही चालले झोपायला, असं करून चालणार नाही. तुम्हाला सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना खूप काळजी ही घ्यावा लागणार आहे. त्या पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे. मी काही जास्त बोलणार नाही. पंतप्रधानांच्या सभा सगळ्या फेल आहेत. काय बोलतात त्यांचं त्यांना कळतं का नाही अशी अवस्था आहे. लोकांना अजिबात पटत नाही, ऐकावं वाटत नाही. पण चला थोडंफार चला जात कसे जातात ते तुम्हाला सगळ्यांनी ऐकलेलं, त्यामुळे त्यामध्ये बोलत नाही. कांद्याचा आज पूर्णपणे महाराष्ट्रातलं कांद्याचं मार्केट आज बाजार पेठांमध्ये आज बाजार समितीमध्ये बंद पडलेलं आहे. निर्यात उठवली, निर्यात उठवली, बोंब केली निर्यात उठवल्याची. कांद्याचे बाजार वाढतील म्हणून आमचा शेतकरी, तो दुष्काळी भागातला शेतकरी मार्केट कमिटीमध्ये आला आणि तिथे बाजार पडले. सगळेजण रस्त्यावर बरं का, आज माहिती घ्या, सगळेजण एकाच ठिकाणून निर्यात होते आहे, ती फक्त गुजरात मधून निर्यात होते आहे. आणि निर्यातचे व्यापारी आणि तिथला, अरे तुम्ही फक्त गुजरात पुरते का पंतप्रधान? गुजरात करता निर्णय तुम्ही फक्त घेता. अनेक गोष्टी सांगितल्या आपल्या कराळे सरांनी सुद्धा खूप गोष्टी सांगितल्या का कसं सगळं गुजरातला चाललंय. मला तर आणखी एक गोष्ट कळाली की आता IPLच्या क्रिकेट मॅच चाललेली आहे आणि मुंबई इंडियन्सचा रोहित शर्मा हा कॅप्टन व्हायला पाहिजे होता, तो आता झाला हार्दिक पांड्या. क्रिकेटवाले सुद्धा नाराज झाले कारण तो गुजरातचा आहे म्हणून हा झाला. अरे तुमचं राजकारण ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही खेळापर्यंत जर गुजरात पाहायला लागले तर तुम्हाला पुन्हा गुजरातलाच पाठवण्याची जबाबदारी ही जनता घेतल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतोय, आपला जल्लोष, आनंद, चैतन्य, तुमच्यातला करंट हे सगळं खरंय, परंतु ते आहे 13 तारखेला शेवटचं मत पडेपर्यंत तुम्ही काम केलं तर या जल्लोषाचा उपयोग आहे. आकडे बोलून चालत नाही निव्वळ, एवढं सगळ्यात मोठं लीड ते करून दाखवावं लागत असतं, ते करून दाखवण्याचं काम करा आणि एक इतिहास घडवा. इतिहास असा की खासदार, पैशावाला खासदार, सत्याची गुर्मी असणारे खासदार त्यांच्या विरुद्ध आमचा सामान्य मुलगा, सामान्य कार्यकर्ता हा कसा जिद्दीने लढू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो, कर्तृत्ववान असलेला मुलगा कसा जिद्दीने लढतो आणि यशस्वी होतो, हे आपल्याला भारताला दाखवायचंय. आणि लोकसभा भरेल त्यावेळेस निलेश लंके यांना पाहण्याकरता सगळेजण पार्लमेंटमध्ये गोळा झाले पाहिजे, याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. अशा प्रकारचा विजय आपण मिळावा एवढंच आवाहन.